बारा बारा दोन हजार बावीस कलेक्टरांकडे एक अर्ज केलेला, त्याची दखल अद्याप तहसीलदारांनी घेतली नाही.
हा. हा. मागणी काय तुझी? का तू का तू आंदोलन?
ऐका ना दादा, कोल्हे साहेब काय बोलले?
हे दोन मिनिटं, दोन मिनिटं भाऊ, दोन मिनिटं. तुझी मागणी काय? काय करतोय?
माझी मागणी ही आहे, अर्ज देऊन देखील जर सरकारी अधिकारी सरकारी अधिकारी दखल देत नसेल तर काय करावा?
हे जरा पुढे.
मी मला म्हणाल वरच्या अधिकाऱ्याकडे जायचं, वरच्या अधिकाऱ्याकडे जायचं, मग खालच्या अधिकाऱ्यांना पगार कसला देताय तुम्ही? त्यांना दखल घ्यायला नको म्हणजे त्यांनी त्यांचा घराचा कारभार चालवला का त्यांचा?
नाही, ते तुझ्या क- कुठल्या कामाची दखल नाही घेतली त्याने?
बारा बारा दोन हजार बावीस कलेक्टरांकडे एक अर्ज केलेला, त्याची दखल अद्याप तहसीलदारांनी घेतली नाही.
हा. हा.
परत तहसीलदारांकडे आम्ही एक अर्ज केला. आमच्या जमिनी भूमी अभिलेख जुन्नर यांनी गटवारीत घेतल्याच नाही, तरी देखील आमच्या जमिनीवर गट पडले. कसे पडले, कोणी पाडले, याला आम्ही जबाबदार आहे का? सरकारने पाडले ना, सरकारने मार्ग काढून द्यावा मला त्यातून, काय संबंध? आणि जर आमच्या भूमी अभिलेख सरकार स्वतः म्हणताय, महसूल खातं म्हणतंय की आम्ही गटवारी जमिनी घेतल्या का? नाही. मग जर जमिनी घेतल्या नाही तर फौजदारी गुन्हा दाखल व्हायला नको. जर तिसऱ्या माणसाकडे त्या जमिनीचा त्या जमिनीचा गटवारी झाल्याचं हे आणि भूमी अभिलेख म्हणताय आम्ही घेतल्याच नाही जमिनी, मग याच्यात गुन्हा सिद्ध होत नाही. काहीतरी काहीतरी आहे ना त्याच्यात. पैसे जर आहे माझ्याकडे पण सोर्स ऑफ इन्कम नाही आहे, काही युवा कुठून आले दाखवत नाही, तर तो काळा पैसा झाला. तसं जर गटवारीत घेतल्याच नाही तरी जर गट लागले तर याच्यात काय समजायचं, काय समजायचं याच्यात? मग याच्यात आता सगळं आम्हीच लढायचं नुसतं, सरकारचं काहीच काम नाही का? त्यांनी काहीच दखल नाही घ्यायची, काहीच दखल नाही घ्यायची.
किती वेळा चक्रा?
आम्ही वर भटकायचं, आम्ही आमच्या जमिनी आमच्या ताब्यात द्यावा म्हणून भटकायचं. काय संबंध राव? करायच्या कधी आम्ही जमिनी, खायचं कधी, काय करायचं राव?